ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इंगळी येथे गुढीपाडवा उत्साहात साजरा, गुढी उभारून केले नवीन वर्षाचं स्वागत. इंगळी तालुका चिकोडी येथे आज गुढीपाडवा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पाडव्याच्या पूर्वसंध्येला अनेक सुवासिनी महिला व गावातील हिंदू मुस्लिम बांधवांसह अनेक लेकी सासरहून माहेरी येऊन पुरणपोळीचा नैवेद्य तयार करून कृष्णा नदीचे पूजन करतात व परडी कृष्णा नदीत सोडतात.
आज सकाळी पहाटे कृष्णा नदीत स्नान करून गुढीची काठी स्वच्छ धुवून प्रत्येकाने आपल्या घरासमोर रंगबिरंगी रांगोळ्या काढून चौरंगावरती गुढी उभा करून नवीन वर्षाचे उत्साहाने स्वागत केलं. कृष्णा नदीच्या जाणाऱ्या रस्त्यावरची साफसफाई गावातील सामाजिक युवक मंडळे व ग्रामपंचायतीने विद्युत रोषणाई केली होती. अनेक माहेरवासनी या पाडव्याला मोठी उपस्थिती दर्शवली होती. गावातील प्रत्येक मंदिरावर सुद्धा विद्युत रोषणाई करण्यात आली होती. सध्या कृष्णा नदीचे पाणी फारच कमी झालं असून ते पाणी प्रदूषित होऊ नये म्हणून गावातील अनेक नागरिक व युवक मंडळांनी नदीपात्रात सोडण्यात आलेल्या परडी पात्राबाहेर काढून पाणी प्रदूषित होण्यापासून खबरदारी घेतली. महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी, इंगळी.